आपलं पहिलं प्रोडक्ट आहे आपलं हृदयवेदा. हृदयवेदा म्हणजे काय की आज आपल्याला सगळ्याला माहिती आहे, प्रत्येकाला स्ट्रेस आहे, खाण्यापिण्याच्या बदललेल्या सवयीमुळं रक्त घट्ट होतं, दम धाप लागते, कोलेस्ट्रॉल आहे, त्यानंतर त्याचे ब्लड व्हेस्कोसिटी म्हणजे घट्टपणा रक्तामध्ये वाढलाय खूप. तर ह्याच्यामध्ये असे काही कंटेन आहे, कोक्युटेन असेल तुमचं आणि एक 7 ते 8 प्रकारचे एक्स्ट्रॅक्ट, ते काय करतील, सगळ्यात पहिल्यांदा तुमचं ब्लड व्हेसल सगळ्या साफ करतात. आमच्याकडे जवळजवळ 12 ते 13 हजार असे लोक आहेत जे मॅरेथॉनला पळण्यासाठी त्यांना कॅपॅसिटी लागते म्हणून त्यांनी हे प्रोडक्ट घेतलेले आहे. आणि याचे हजारो रिझल्ट्स आहेत, म्हणजे पॅरालिसिसमध्ये सुद्धा आम्ही देतो, ज्याला ब्लॉकेज सांगितले 60-70%. सुरुवात ह्या प्रोडक्टची अशी झाली की ज्याला 70-80% ब्लॉकेज आहेत त्याला सर आम्ही गॅरंटी देऊन दिलं सुरुवातीला. गॅरंटी म्हणजे काय की जर 3 महिन्यात तुझे ब्लॉकेज जर नाही गेले तर तुझे एन्जिओग्राफीचे पैसे पण आम्ही परत देऊन टाकू. सुरुवातीला ज्यावेळी प्रोडक्ट लॉन्च केलं, लोकांना विश्वास पटत नाही की 800-900 रुपये खर्च करून, म्हणजे दिवसभरामध्ये 30 रुपये खर्च करून तुमचा हार्ट चांगलं होऊ शकतं. परंतु आत्ता आपल्याकडे हजारो टेस्टिमोनी आहेत. सकाळी 15 ml कोमट पाण्यात घ्यायचंय, प्रिव्हेन्शन म्हणून सुद्धा घेऊ शकतो, कारण हार्टचे आजार असे, हृदयाचे आजार सर न सांगता येणारा पाहुणा. काल चांगला होता सांगतात लोक, माझ्याशी बोलला, मला दिसला, आणि आज एकतर ॲडमिट झाला किंवा खेळ खाल्लास, होतं का नाही तसं? कारण लाईफस्टाईल बदलली एवढी, स्ट्रेस वाढलाय प्रत्येकाचा.